मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं टायटल बघून, थंबनेल बघून तुम्ही थोडेसे चकित झाला असाल की आज आम्ही अचानक असा विषय कसा काय निवडला बुवा, आणि थंबनेलवर जे लिहिलेलं आहे तो प्रश्न तरी का पडावा? तर हा प्रश्न पडण्यामागे आणि या विषयावर व्हिडिओ करण्यामागे एक खूप खास कारण आहे. तेव्हा वेळ न घालवता चला थेट विषयाला सुरुवात करूया. उद्धव ठाकरे आपल्या सभांमधून, पत्रकार परिषदांमधून काहीही बोलतात हे तर तुम्हाला माहीतच आहे. पण तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का? उद्धव ठाकरे बोलता बोलता अचानकच स्वतःची तुलना महापुरुषांशी करायला लागतात. कधी ते स्वतःची तुलना प्रभू श्री रामांशी करतात. म्हणजे कसं की उदाहरण देताना ते असं म्हणतात की शिंदेंनी माझी SHIVSENA अशी पळवली जणू रावणाने सीता पळवली आहे. म्हणजे यांना असं सुचवायचं आहे की हे प्रभू श्रीरामांसारखे आहेत. आपल्या सभांमधून हे शिवकाळातील उदाहरणं देतात. म्हणजे अफजल खानाची फौज, स्वाभिमानाचा चुडा, मर्द, खंजीर, कोथळा, मावळे. मावळे या शब्दावरून एक गोष्ट आठवली. आपल्या सभांमधून उद्धव ठाकरे नेहमी असं म्हणतात की हे बघा, हे जे समोर आहेत ते माझे मावळे, हे जे समोर बसलेले आहेत ते माझे मावळे. नंतर पुढे भाषणामध्ये ते असं बोलतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्यांना सोबत घेऊन स्वराज्याची निर्मिती केली आणि राज्यकारभार चालवला. त्याचप्रमाणे आम्ही देखील शिवसेनेमध्ये सगळ्यांना एकत्र करून महाराष्ट्र राज्याची सेवा करण्याचा चंग बांधला होता. ज्याप्रमाणे महाराजांनी आपल्या सगळ्या मावळ्यांना, शिलेदारांना वेगवेगळी पदं दिली होती, त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा आमच्या सोबत असलेल्या आमच्या शिवसैनिकांना मंत्री बनवलं, खासदार बनवलं, आमदार बनवलं. अरे काय कमी दिलं होतं का आम्ही तुम्हाला? काय कमी केलं होतं आम्ही तुमच्यासाठी म्हणून तुम्ही आम्हाला सोडून गेलात? असं छाती आपटत आपटत ते बोलायला लागतात. आणि कुठेतरी असं जाणवायला लागतं की हे स्वतःची तुलना आता छत्रपती शिवरायांशी तर करत नाहीयेत ना? मित्रांनो, sanjay raut आणि उद्धव ठाकरे यांची काही भाषणं ही खरंच आवर्जून नीट लक्ष देऊन ऐका. तुम्हाला सुद्धा हा प्रश्न पडेल की हे दोघं जण स्वतःची तुलना अशा थोर महापुरुषांसोबत कशी काय करू शकतात? बरं, हे सगळं बोलून झालं की पुन्हा त्यांचा तो पहिला पाढा येतोच, माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला. ते मोरया चित्रपटामध्ये एक गाणं आहे, देव चोरला माझा देव चोरला. त्याऐवजी बाप चोरला माझा बाप चोरला असं जर असतं तर ते उद्धवजींसाठीच लिहिलं गेलं असतं गाणं, ह्यामध्ये शंकाच नाही. एखादं 1.5-2 वर्षांचं लहान मूल एखाद्या गोष्टीसाठी हट्ट करतं, कधी एखाद्या चॉकलेटसाठी तर कधी एखाद्या खुळखुळ्यासाठी. समजा तो खुळखुळा आपण त्यावेळी त्याला घेऊन दिला नाही तर ते लेकरू रडायला लागतं, मला खुळखुळा हवा, मला खुळखुळा हवा. त्या लहान लेकराचं ते रडगाणं बंद व्हावं आणि त्याचं लक्ष विचलित व्हावं म्हणून आपण कसं त्याला भुलवण्याचा प्रयत्न करतो. अरे ते बघ, ते बघ, ते झाडावर माकड बसलंय बघ, माकड माकड. मग त्या मुलाचं लक्ष आपल्या अंगुली निर्देशाकडे जातं आणि क्षणभरासाठी ते लेकरू विसरून जातं की ते खुळखुळ्यासाठी रडत होतं. मात्र झाडावर माकड दिसलं नाही की पुन्हा त्या लेकराच्या लक्षात येतं की आपण रडत होतो. मात्र त्याला एक्झॅक्टली आठवत नाही की आपण कशासाठी रडत होतो, पण ते पुन्हा रडायला लागतं आणि रडता रडताच मग त्याला परत आठवतं की अरे आपण तर खुळखुळ्यासाठी रडत होतो. मग ते परत खुळखुळ्याचा नाद धरून रडायला लागतं, खुळखुळा द्या, खुळखुळा द्या, माझा खुळखुळा घेतला, माझा खुळखुळा घेतला. आता हे लहान लेकराचं उदाहरण आम्ही तुम्हाला का सांगितलं असावं हे एव्हाना तुमच्या लक्षात आलं असेलच, तेव्हा या विषयावर आता जास्त बोलण्याची गरजच नाही. ते लहान लेकरू खुळखुळ्यासाठी रडत होतं आणि हे खुळं रडायचंय म्हणून तोच तोच विषय पुन्हा पुन्हा काढत राहतं. असो, हे रडगाणं कधीही बंद होणार नाहीये याची आता सगळ्यांना खात्री पटलेली आहे. आता परत येऊया आपल्या मूळ प्रश्नाकडे की खरंच उद्धव ठाकरे गतजन्मामध्ये कोण असू शकतील? हा प्रश्न पडण्यामागचं खास कारण म्हणजे दोनच दिवसांपूर्वी दिल्लीतल्या जंतर मंतर येथे INDIA आघाडीची एक मीटिंग झाली. मीटिंग कसली हो, ती सभाच होती. फक्त आम्ही हे निवडणुकीसाठी करत नाही आहोत असा काहीतरी या लोकांनी आव आणण्याचा प्रयत्न केला. पण तिथे झालं काय, नेहमीप्रमाणेच narendra modi, भारतीय जनता पक्ष, अमित शहा यांच्यावर सडकावून टीका, लोकशाही वाचवा, संविधान वाचवा, या पलीकडे एकही नेता काहीही बोलला नाही. एकानेही आपल्या देशाच्या विकासाबद्दल चकार शब्दही काढलेला नाही. यांना फक्त आणि फक्त भाजप सरकार घालवायचं आहे आणि सत्ता काबीज करायची आहे, इतकंच यांचं ध्येय आहे बस. बाकी यांना विकासाशी काहीही देणं घेणं नाही. INDIA आघाडीच्या या सभेमध्ये एक खूप गमतीदार गोष्ट घडलेली आहे. हे सगळेजण एकत्र कशासाठी आले होते? लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी, लोकतंत्र वाचवण्यासाठी, बरोबर ना? अशीच ओरड हे सगळेजण मिळून तिथे करत होते. मात्र यांच्या या सभेवर निरीक्षण असावं म्हणून निवडणूक आयोगाने काही कॅमेरे स्वतःतर्फे तिथं पाठवले होते. त्या कॅमेरामध्ये यांच्या या सभेचं व्यवस्थित शूटिंग सुरू होतं आणि हे जेव्हा या लोकांच्या लक्षात आलं की आपण निवडणूक आयोगाने घालून दिलेले नियम साफपणे तुडवत आहोत, ते मोडत आहोत, तेव्हा या लोकांनी आपल्या कार्यकर्त्यांना इशारा केला आणि त्या कार्यकर्त्यांनी चक्क निवडणूक आयोगाने पाठवलेले कॅमेरेच पळवले. निवडणूक आयोगाचे कॅमेरे ज्यामध्ये या सगळ्या सभेचं चित्रीकरण होत होतं ते कॅमेरेच या नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी लंपास करून टाकले. आणि वर हे दीड शहाणे सांगतात की आम्ही लोकशाही वाचवायला आलो आहोत. वर हे लोक म्हणतात की बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. अरे दिवसा ढवळ्या तुम्ही निवडणूक आयोगाचे कॅमेरे लंपास करता तेव्हा बॅलेट बॉक्स लंपास करणं तुमच्यासाठी असं कितीकसं अवघड आहे. म्हणूनच तर EVM आहे ना. बरं, यांचा EVM वर विश्वास नाहीये. मित्रांनो, EVM hack होऊ शकतं की नाही होऊ शकत यावर आम्ही एक खास व्हिडिओ नक्कीच बनवणार आहोत, ज्यामधून खरंच स्पष्ट होईल की EVM hack होतं की नाही. मात्र हा व्हिडिओ आम्ही करावा की नाही हे आम्हाला जरा कमेंटमध्ये कळवा की तुमची उत्सुकता आमच्यापर्यंत पोहोचली की आम्ही सुद्धा उत्साहानं तो व्हिडिओ बनवून तुमच्यासमोर आणू. तूर्तास यांनी लोकशाहीचा बँड यांच्या या सभेमध्ये कसा वाजवला याचं एक छोटंसं उदाहरण आम्ही तुम्हाला दिलं. बरं, यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट होती, ती म्हणजे अरविंद केजरीवाल यांना मद्यविक्री घोटाळ्यामध्ये जी अटक झालेली आहे त्या अटकेचा निषेध या सगळ्यांनी मिळून तिथे व्यक्त केला. तो व्यक्त करत असताना सगळ्यांना भाषणांची संधी मिळाली. तेव्हा आपले उधोजीराव सुद्धा उठले आणि भाषणाला उभे राहिले. अर्थात त्यांना रांगेत बसावं लागलं होतं आणि त्यांचा नंबर आल्यानंतरच त्यांना भाषणाला उभं राहावं लागलंय. असो, तर त्यांनी भाषण केलं. आपल्या भाषणामध्ये नेहमीप्रमाणेच त्यांनी टीका केलेली आहे. हुकुमशाही सरकार उलथवून लावा, तानाशाही अजिबात चालणार नाही असं जोरजोराने सांगत जनतेचं लक्ष स्वतःकडे केंद्रित करून घेण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केला. मात्र त्यांच्या भाषणाकडे कोणाचंही लक्ष नव्हतं, तिथे हुल्लडबाजी चालू होती. हे बघता उद्धवजी यांनी आपलं भाषण आवर्त घेतलं. कितीही नामुष्की. बरं, या भाषणामध्ये त्यांनी एक खूपच विचित्र गोष्ट सांगितली, ती म्हणजे काय की देशामध्ये एका पक्षाचं एक हाती सरकार अजिबात नसावं, तर सगळ्यांचं मिळून सरकार असावं. म्हणजे ह्या 22-25 पक्षांनी एकत्र येऊन स्थापन केलेलं सरकारच आता पाहिजे, एक हाती सरकार नको, नाहीतर देश व्यवस्थित चालत नाही. असे सगळे वेगवेगळ्या राज्यातले वेगवेगळ्या पक्षाचे नेते एकत्र येऊन जर सरकार बनवलं तर ते खूप छान सरकार असणार आहे आणि वा क्या बात आहे, एकदम बढिया सरकार बनणार आहे, असं ते आपल्या भाषणामध्ये बोलून गेले. उद्धवजी, हाच प्रयोग तुम्ही तुमच्या गटामध्ये करून बघा की तो शिव उबाठा गट जो आहे तुमचा, तुमच्या गटाचा दर महिन्याला एक गट अध्यक्ष करा ना. चला सुरुवात आपण करूया अक्कांपासून. लवकरात लवकर तुम्ही तुमच्या गटाच्या गटाध्यक्ष म्हणून अक्कांचं नाव जाहीर करा. मग पुढच्या महिन्यामध्ये sanjay raut, मग अनिल परब, मग अरविंद सावंत, भास्कर जाधव, असे सगळे ना एक एक महिने सगळ्यांना तुमच्या गटाचा अध्यक्ष करा. आता आम्ही गटाचा अध्यक्ष म्हणतोय याचा कदाचित तुम्हाला राग येईल, म्हणून चला आम्ही पक्षाध्यक्ष म्हणतो. तुमच्या पक्षामध्ये प्रत्येकाला एक एक महिन्यासाठी पक्षाध्यक्ष करा. मग बघा तुमचा पक्ष कसा मस्त चालतो, एकदम झक्कास चालतो बघा.
तुम्ही जे म्हणता ना की एक हाती सरकार नको, एकाच पक्षाचं सरकार नको, तसाच मग पक्ष देखील एकाच माणसाचा कशाला पाहिजे ना, सगळ्याच जणांचा पाहिजे तो पक्ष. बरं चला, आपण असं गृहीत धरूया की यावेळी narendra modi सरकार पडणार आहे आणि हे 26 जण जे आहेत ते येऊन सरकार स्थापन करतील. चला आता सांगा, पंतप्रधान कोण बनणार, गृहमंत्री कोण बनणार? अहो साधा लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाचा तिढा तुमचा सुटत नाही, पंतप्रधान पदाच्या खुर्चीसाठी तर तुम्ही एखाद्याचा गेम सुद्धा वाजवाल. तसंही तुमच्या कॉम्पिटिशन मधून आता एक जण तर कमी झालेलाच आहे. सरजी म्हणजेच अरविंद केजरीवाल यांचा तिहारमध्ये मुक्काम सुरू झालेला आहे आणि तो किती काळासाठी आहे हे कोणीही सांगू शकत नाही, पण इतकं मात्र नक्की आहे, narendra modi शपथ घेईपर्यंत तरी हा माणूस बाहेर येत नाही. आता आपल्या भाषणामध्ये उद्धव ठाकरे तेच बोलले. अरविंद केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल यांना उद्देशून उद्धव ठाकरे असं बोलले, भाभीजी आप मत डरिये, हम सब आपके साथ है. अरे साथ है म्हणजे काय? आता काय तुम्ही सुद्धा जाता का तिकडे अरविंद केजरीवालच्या बाजूला बसायला? उगाच काहीतरी गप्पा करायच्या आणि सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करायचा. ही तुमची स्टाईल आता खूप जुनी झालेली आहे, ती परत परत वापरू नका, लोक कंटाळली आहेत आता. सगळ्यांची भाषणं झाल्यानंतर सुनीता केजरीवाल यांना भाषणाची संधी मिळाली आणि आपल्या भाषणामध्ये सुनीता केजरीवाल असं बोलल्या की अरविंद केजरीवाल यांनी तुरुंगातून निरोप पाठवलेला आहे की माझ्या रक्ताचा थेंब न थेंब या देशासाठी मी अर्पण करत आहे, मी खरा देशभक्त आहे, मी जिथे कुठे असेन तिथून देशाची सेवा करत राहीन. आता हा बाबा आतमध्ये तिथे काय झाडू पोछा करतो की काय कोणास ठाऊक, कारण याच्या लेखी देशसेवा म्हणजे घोटाळा. अहो पण तिहार तुरुंगामध्ये घोटाळा करण्यासारखं काहीच नाहीये सध्या तरी. मग आपल्या पक्षाचं जे चिन्ह आहे झाडू, तो झाडू हातात घेऊन किमान तिहार तुरुंग तरी यांनी झाडून काढावा व्यवस्थित. आपल्या भाषणामध्ये सुनीता केजरीवाल पुढे असं म्हणतात की अरविंद केजरीवाल हे गेल्या जन्मामध्ये खूप मोठे स्वातंत्र्य सेनानी होते, ते देशासाठी तेव्हाही लढले आणि शहीद झाले, मात्र ह्या देशाच्या प्रेमापोटी त्यांनी पुन्हा जन्म घेतला आणि देशसेवा करण्यासाठी अरविंद केजरीवाल पुन्हा आपल्यात परत आलेत. आता लक्षात आलं का आम्ही हा प्रश्न का विचारला होता की उद्धव ठाकरे गतजन्मामध्ये कोण असू शकतात? उद्धव ठाकरे, sanjay raut यांची जुनी परंपरा आहे, दुसऱ्याची कुठली तरी एखादी गोष्ट कॉपी करायची आणि ती आपल्या भाषणांमध्ये आपल्या सभेतून वापरायची. sanjay raut तर धडधडीत बाळासाहेब ठाकरे यांची नक्कल करण्याचा प्रयत्न करतात, मात्र त्या माणसाकडे अक्कलच नाही, त्यामुळे त्याला नक्कल देखील व्यवस्थित करता येत नाही. पण सुनीता केजरीवाल ज्याप्रमाणे बोलल्या की अरविंद केजरीवाल गेल्या जन्मामध्ये खूप मोठे स्वातंत्र्य सैनिक होते, ती गोष्ट कुठेतरी उद्धव ठाकरे यांच्या डोक्यात फिट बसली असणार आहे. आणि बघा आता पुढच्या काही सभांमध्ये स्वतःबद्दल उद्धव ठाकरे असंच काहीतरी नक्की 100% बोलणार आहेत. ते जरी नाही बोलले तरी sanjay raut तर आहेतच. sanjay raut जर नाही बोलले तर अक्का आहे, अरविंद सावंत आहे, अनिल परब आहे, नाहीच कोणी ना तर ह्यांचे ते पाळलेले शिल्लक सैनिक जे आहेत सोशल मीडियावर फिरणारे ते तर 100% काही ना काही बोलणारच की गेल्या जन्मामध्ये आमचे साहेब अमुक अमुक होते, तमुक तमुक होते. म्हणून मग आम्हालाही प्रश्न पडला हो की खरंच गेल्या जन्मामध्ये उद्धव साहेब कोण असू शकतील बरे? बरं, पुनर्जन्म यावर फक्त हिंदू धर्मच विश्वास ठेवतो. आता हिंदू धर्मावरच या लोकांचा विश्वास नाहीये, म्हणजे हे पुनर्जन्म मान्य करत नसतील. खरंच जर असं असेल तर मग यांनी सुनीता केजरीवाल यांना तिथेच झापायला पाहिजे होतं की हे तुम्ही चुकीचं बोलत आहात, पुनर्जन्म वगैरे काहीही नसतो, उगीच लोकांना खोटं बोलू नका. पण यांचं सगळं राजकारण हे स्वतःच्या सोयीसाठी असतं, त्यामुळे अगदी नेमकेपणानं कुठे काय बोलावं ज्यामुळे आपण आपली बाजू सेफ करू अशाच पद्धतीनं ही लोकं वागतात. मित्रांनो, उद्धवरावांच्या या दिल्ली वारीवर आणि सुनीता केजरीवाल यांच्या स्टेटमेंट्सवर तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला खरंच काय वाटतं, गेल्या जन्मामध्ये उद्धव ठाकरे कोण असू शकतात बरं? ह्या जन्मामध्ये तर ते एक फोटोग्राफर होतेच ना, कारण आता ते करत नाहीयेत ना फोटोग्राफी, म्हणून आम्ही होते असं बोललो. त्यांच्या बाबतीत फार फार तर आपण इतकं म्हणू शकतो की राजकारणाला कंटाळलेला एक फोटोग्राफर. बाकी तुम्हाला काय वाटतं हे तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवणार आहातच याची आम्हाला खात्री आहे. मित्रांनो, नक्की कळवा बरं का, कारण आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेनं वाट बघत असतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. गेल्या जन्मामध्ये आम्ही कोण होतो हे तर आम्हाला खरंच माहीत नाही, मात्र या जन्मामध्ये लोकांचे डोळे उघडावेत यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत, तो देखील मनापासून. या प्रयत्नाला फक्त तुमची साथ आणि तुमची सोबत असावी, तुमचा पाठिंबा असावा, हीच आमची तुमच्याकडे एक छोटीशी मागणी आहे. तेव्हा अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओज आवडत असतील तर त्यांना लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये भरपूर शेअर करा. राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.